नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे पंढरपूरमधील धुमाल शेगाव या गावाला. तर या गावातली आज जत्रा आहे. पंढरपूरपासून नजीकच हे धुमाल शेगाव गाव आहे. इथे मोठं म्हसोबाचं मंदिर आहे आणि वेळ अमावस्याच्या वेळेस इथे खूप मोठी जत्रा असते. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास Pandharpur satya darshan यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण पहिल्यांदा दर्शन घेऊया आणि या गावातली पूर्ण जत्रा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
यांनी 20 रुपये दिलेत. गुरुप्रसाद यांनी 100 रुपयाचं प्रेझेंट शाहीर पार्टीला दिले, मनपूर्वक आभार. रिद्धीचं काम सिद्धी होतात आणि कलाकाराला प्रोत्साहन येतं, त्याप्रमाणे गणरायाला वंदन केलंय, मनपूर्वक आभार मानूया. अरुण पवार यांच्याकडून 20 रुपये, मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद.
ही आहे मंदिराची कमान. चला आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, इथे सुद्धा नारळ विकण्यासाठी बसलेले आहेत आणि भरपूर अशी लाईन लागलेली आहे दर्शनासाठी.
जय जय पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी.
पंढरपुरातील भक्त भाविक लोक या ठिकाणाला नदीपलीकडचा मसोबा सुद्धा म्हणतात.
भक्तामध्ये भातात लाडका नांदे.
हे बघा, इथं प्रसाद बनवायची तयारी चालू आहे आणि भली मोठी कढई आहे आणि त्यामध्ये खीर बनवत आहेत
वाघमारे यांच्याकडून 20 रुपये.
भक्तांना प्रसाद वाटण्यासाठी. हे पहा, ते जेवण सुद्धा असतं.
शिवकुमार बांबेकर यांनी शाहीर पार्टीला 25 रुपयाचं बक्षीस दिले, मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद.
तिकडे फोटो काढा.
भले माझ्या रामा, भले माझ्या रामा, भले माझ्या रामाय जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग.
ही आहे चंद्रभागा नदी आणि याच नदीच्या पलीकड हे मसोबा मंदिर आहे.
गुरु अण्णा चरणावरी जय जय पांडुरंग हरी. शाहीर पार्टीला 200 रुपयाचं प्रेझेंट आले, मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद धन्यवाद. जय जय पांडुरंग हरी. गौरी यांच्याकडून बापू चंदन सिवे यांच्याकडून 20 रुपयाचं बक्षीस आले, मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. सावच्या मानसी भाजी तोडीताय भाजी
इथे प्रसाद वाटत आहेत. भक्त लोक दर्शन घेऊन आले की इथे असा प्रसाद वाटतात
सगळंच बंद.
आणि ते जेवणाची सुद्धा खूप मोठी पंगत असते.
आताच आपण वहीमध्ये ऐकलंय नाही का? म्हणून गजघाट झाला, सोळावीचा थाट झाला आणि मूळ साड्यानं घालवताना सासऱ्या बुवानी एवढंच सांगितलं सासू सासऱ्यानं, जसं पहिलीला सांभाळलं तसं दुसरीला सांभाळा. झाली का पंचायत? तिच्या अंगाला हात नाही ती नाही, पण हिला बी तसंच. गणेश नेत्राव यांच्याकडून 20 रुपयाचं बक्षीस आले, मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद धन्यवाद. प्रपंच नाही, तिच्या संग बी प्रपंच नाही. पाय पुढं घालून हो गोरोबा काका झोपायचे. पण एके दिवशी दोन्ही बी बायकांनी विचार केला, ताकदीनं डावा हात अंगावर टाकला आपल्या आणि उजवीनं गोरोबा काकाचा उजवा हात अंगावर टाकला. झोपीतच कशी भगवंताना अचानक जाग आणली. गोऱ्या घरी जय जय पांडुरंग हरी, मडक घडवले गोऱ्या घरी जय जय पांडुरंग हरी. गुरु बाबा खाना देई वरदान जयवंत चरणावरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.
जय जय पांडुरंग हरी.
अजून एक येतो.
मोर्या घरी जय जय पांडुरंग हरी. मडक घडवले गोऱ्या घरी जय जय पांडुरंग हरी. आय गुरु बाबा खाना देई वरदान तू जयवंत चरणावरी जय जय पांडुरंग हरी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. हे पहा, माणिक भुई, गाव इस्बाबी यांच्याकडून दिघंचीच्या शाहीर पार्टीला 50 रुपयाचं बक्षीस आलंय. मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद. 20 रुपये मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. मुंबई जिल्हा विजापूर, तालुका बागलकोट शानदार. मुंबई इलाक्यामध्ये, जिल्हा विजापूर, तालुका बागलकोट आणि त्यावेळी घडलेली ही घटना.
व्हिडिओ आवडला असेल तर Pandharpur satya darshan यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.